जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक. आज आपण पाहणार आहोत HSRP number plate म्हणजे काय. शासनाच्या नवीन नियमानुसार 1 एप्रिल 2025 पासून प्रत्येक गाडीला HSRP number plate असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, HSR number plate म्हणजे काय? High security registration plate, यालाच मराठीमध्ये उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट असं सुद्धा म्हणतात. त्यामुळे शासनाने प्रत्येक गाडीसाठी ही number plate कंपल्सरी केलेली आहे. चला तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत या नंबर प्लेटची बुकिंग कशी करायची. तर सर्वप्रथम आपण या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वाचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळून जाईल. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर transport.maharashtra.gov.in ही वेबसाईट टाकल्याच्या नंतर एंटर करा. या वेबसाईटची लिंक सुद्धा मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा देतो, आपण तिथून सुद्धा जाऊन या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, अशी वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर आपण इथे HSRP new या ऑप्शन आपण क्लिक करून घ्या.
तर इथे आपण
इथे क्लिक केल्याच्या नंतर आपण हे पूर्ण वाचा आधी. दिनांक 1/4/2019 किंवा त्यानंतर नोंदणीकृत वाहने ज्यांना आधीच HSRP plates बसवलेले आहेत त्यांना HSRP plate बसवण्यासाठी पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, ज्या गाड्या 1/4/2019 किंवा त्यानंतरच्या आहेत, म्हणजे 1/4/2019च्या पुढच्या ज्या गाड्या आहेत त्यांना ही प्लेट बसवण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांना ऑलरेडी त्याच प्लेट बसवलेल्या आहेत. आपण याच्या आधीची गाडी असेल तरच इथे नोंदणी करा. चला तर मित्रांनो, यासाठी आपण HSRP online booking या ऑप्शनला क्लिक करा. आपल्याला इथे आपला RTO number घ्यायचा आहे. जो आपला RTO number असेल तो आपण घ्या गाडीचा, म्हणजे आपल्या गाडीचा इमेज काय असेल तो इथे घ्या आणि सबमिट या ऑप्शनला क्लिक करा. आपण सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला 1 नंबरला दिसणार आहे, ही प्रणाली केवळ 1/4/2019 पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी या प्लेट बसविण्याच्या बुकिंगसाठी आहे. तर मित्रांनो, आपण ऑर्डर नाव या ऑप्शनला क्लिक करा. केल्याच्या नंतर आपल्याला इथं आपले स्टेट येणार आहे आणि इथं आपले बसवायचे साधन म्हणजे फिटमेंट लोकेशन. तर आपल्याला आपल्या लोकेशनला जर अवेलेबल असेल तर आपण होम डिलिव्हरी सुद्धा घेऊ शकतो किंवा मग डीलर ऑप्शन हेच घ्यावं लागणार आहे आपल्याला. तर माझ्या लोकेशनला होम डिलिव्हरी नसल्यामुळे तर आपण मित्रांनो इथं पिनकोड टाकल्याच्या नंतर आपले होम डिलिव्हरी आहे की नाही हे सुद्धा इथे चेक होणार आहे. तर मी सर्वप्रथम डीलरच घेणार आहे. इथं आपला स्वतःचा पिनकोड टाकून घ्या जो काही असेल तो. इथे आपल्या वाहनाचा व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे आपल्या गाडीचा नंबर टाकून घ्या, जो पूर्ण जो RC बुकवर आहे असा.
MH जो काय असेल आपला तो आपण टाकून घ्या. नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला व्हेकल म्हणजेच व्हेकल चेसी नंबर, जो आपल्या गाडीचा चेसी नंबर आहे तो आपल्याला आपल्या RC बुकवर दिसणार आहे. त्यामधले फक्त शेवटचे 5 डिजिट म्हणजे 5 अंक टाकून घ्यायचे आहेत, तर तुम्ही सुद्धा टाकून घ्या. आणि इथे व्हेकल इंजिन नंबर, तर इथं जो RC बुकवरच आपल्याला इंजिन नंबर सुद्धा असणार आहे, त्या इंजिन नंबरचे सुद्धा आपल्याला लास्टचे 5 डिजिट टाकायचे आहेत. ते टाकल्यानंतर आपल्याला वाहन मालकाचा मोबाईल नंबर, जो आपल्याला RC बुकला मोबाईल नंबर आहे तो टाका. जर नसेल तर आपण ते इथं अपडेट सुद्धा करू शकतो. यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण सुद्धा पाहून घ्या. तर मित्रांनो इथं आपला RC बुकवर नंबर सुद्धा असतो मोबाईलचा, चेक करा, असेल तर तो टाकून घ्या, नसेल तर जो आधारला लिंक आहे तो आपल्याला अपडेट सुद्धा करता येतो. आणि व्हेरीफाय विथ वाहन यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपले जवळचे शहर किंवा लोकेशन इथे निवडायचे, जे तुमचं यामध्ये असेल ते तुम्ही सिलेक्ट करून घ्या. जवळच्या सेंटरचे नावे येणार आहेत, तर आपल्याला जे सेंटर निवडायचे आहे ते आपण निवडू शकता. सेंटर निवड जे अपॉइंटमेंट बुक करायचे आहे, तर मित्रांनो एक अपॉइंटमेंट आपल्याला जी घ्यायची आहे ते आपण निवडून घ्या. सुट्टीचे दिवस सोडता आपल्याला अपॉइंटमेंटसाठी डेट दिसणार आहे तिथे, आपण इथे पाहू शकता डेटमध्ये. तर मी एक डेट घेतली आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या नुसार डेट निवडून घ्या. आणि इथे स्लॉट निवडायचा आहे, तर मित्रांनो टायमिंग सुद्धा निवडायचा आहे आपल्याला, कोणत्या टायमिंगमध्ये आपण तिथे जायचं आहे ते सुद्धा टायमिंग निवडून घ्या. निवडल्याच्या नंतर आपण नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला सर्व आपल्या गाडीची माहिती दिसणार आहे. यामध्ये आपल्याला वाहन नोंदणीची तारीख दिसणार आहे, नंतर वाहनाचा प्रकार दिसणार आहे, वाहनाचे फ्यूल दिसणार आहेत. तर आपण पूर्ण सिलेक्ट करून घ्या. यामध्ये आपली काय असेल मोटरसायकल, इलेक्ट्रिकल स्कूटर जे असेल ते आपण कॅटेगरी निवडून घ्या यामधली. पेट्रोल, तर यामध्ये इंजिन टाईप, तर आपल्याला भारत स्टेज 1, 2, 3 असं तर आहे, पण यामध्ये आपल्याला भारत स्टेज म्हणजे काय BS, आपल्या गाडीचा जो काय BS2 BS3 आहे हा प्रकार आपण निवडून घ्या. जो तुमचा असेल तो निवडून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे नोंदणीकृत वाहन मालकाचे नाव, तर आपल्या जे RC बुकला नाव आहे त्यानुसार नाव टाकून घ्या.
नाव टाकल्याच्या नंतर आपल्याला इथे GST आवश्यक नाही, तर हा कॉलम सोडून द्या आपण. आणि इथे आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपण आपला इथे ॲड्रेस टाकून घ्या. जो आपला ॲड्रेस आहे तो टाकून घ्या ओरिजिनलमध्ये, म्हणजेच जो RC बुकवर आहे तो. ईमेल ID असेल तर टाकून घ्या, नसेल तर कंपल्सरी नाही. ईमेल ID टाकल्याच्या नंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. तर जो नोंदणीकृत मोबाईल आहे त्यावर एक OTP जाणार आहे, त्यासाठी आपण click here to request OTP या बटनावर क्लिक करा. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला OTP जाणार आहे, तो OTP आपण टाकून घ्या. ठेवू. तर मित्रांनो OTP टाकल्याच्या नंतर आपल्याला कॅप्चा आहे जो इथं अंकामध्ये आहे तो आपल्याला त्याचा बेरीज करायचा आहे. 17 + 20 जो आहे तो आपण इथे टाकून घ्या आणि व्हेरीफाय OTP यावर क्लिक करा. तर मित्रांनो आपण OTP टाकल्याच्या नंतर आपल्याला पे फीस ऑनलाईन, आपल्याला फीस पे ऑनलाईन करायची त्याची, तर त्यासाठी आपल्याला हा पेज ओपन होईल. तर मित्रांनो ही पूर्ण माहिती दिसणार आहे.
या प्लेटची.
तर यामध्ये आपल्याला पूर्ण टोटल फीस 531 रुपये मोटरसायकलसाठी लागणार आहे. आपल्याला इथं I accept करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्याच्या नंतर पे वर क्लिक करा आणि आपले पेमेंट करून घ्या, म्हणजे आपली number plate मिळून जाईल मित्रांनो. तर ही number plate आपल्याला बसवण्यासाठी आपल्याला जो आपण सेंटर घेतलेले होते तिथं आपल्याला त्या आपल्या टायमिंगमध्ये किंवा आपण बुक केलेल्या स्लॉटच्या टायमिंगमध्ये आपल्याला तिथं त्या डेटला आणि त्याच टायमिंगला आपल्याला जावं लागणार आहे. आणि आपला जर तो टायमिंग चुकला तर आपल्याला डबल अपॉइंटमेंट याच पोर्टलमधून घ्यावा लागणार आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. आपल्याला माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत मिळत जातील. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.